वानखेडेबाई, तुमचं असं म्हणणं आहे, तुम्ही रात्रीच्या लाईव्हमध्ये म्हटलेत की तुम्ही जे विषय मांडत होते ते वैचारिकरित्या मांडत होते. जरांगे पाटील चुकीचे आहेत ही समाजाच्या समोर तुमचा समाज फसला चालला म्हणून तुम्ही वैचारिकरित्या समाजाच्या पुढं मांडत होते, पण तुमची थोडी भाषा अलग होती. तर तुमच्यासाठी एक गोष्ट सांगते, प्रत्येक वेळा ना भाषाच योग्य वापरणं गरजेचं असतं बरं का. ही जीभ आपली असा हत्यार आहे ना, भले भलेचे मन कापती. एक वेळा तलवारीनं माणसाची मान कापली जाती, पण जिभेनं माणसाचं मन कापलं जातं. त्यामुळे ह्याला वैचारिकरित्या वाद म्हणत नाहीत बरं का. आणि आता इतरांचं तर मला माहिती नाही, पण मी तुम्हाला अनुभवलेलं आहे. कारण आता तुम्हाला कोण कमेंट केलं का नाही का ह्या गोष्टी बाजूला ठेवा की मी फक्त कमेंटला उत्तर देत होते, व्हिडिओतून मला घाण बोललं. तुम्हाला पहिलं कुणीही घाण बोलत नव्हतं, कुणीही तुम्हाला. मला सांगा, जर तुमची भाषा सभ्य असते, आता तुम्हाला पण स्वतःला मान्य आहे की तुमची भाषा चुकीची किंवा तुम्ही म्हणजे त्याच भाषेत बोलत होते, तर तुम्हाला काय वाटतंय, तुमचे वाद खरंच वैचारिकरित्या होते? बरं ठीक आहे, मान्यही केलं थोड्या वेळासाठी की तुमचे वाद वैचारिक होते, मग ते कुठला नेता पुढारी कुणी असू देत, तुम्ही प्रत्येकाविषयी वैचारिकरित्या चुकीचं व्हायलं की अन्याय व्हायला की तुम्ही तिथं प्रतिकार देत होते. पण प्रतिकार देत असताना आपली भाषा व्यवस्थित ठेवणं गरजेचं होतं. बरं ठीक आहे की तुम्हाला बोलल्यावरच तुम्ही समोरच्याला बोललो म्हणत होते, मग जरांगे पाटील तुम्हाला कधी काय कुठल्या शब्दात बोलले, कधी तुमचं नाव घेतलं का, कधी म्हणजे तुमचं नाव सुद्धा ती कधी घेत नव्हते, तरी पण बरं ठीक आहे, तुम्हाला वाटलं तुमच्या समाजाला फसवलं म्हणून तुम्ही बोलले, पण तुम्ही ही ही मान्य करताय की माझी भाषा वेगळी होती. मग मला सांगा वानखेडेबाई, बरं ठीक आहे, तुम्हाला जरांगे पाटलांविषयी तसं मग मी पण तुम्हाला वै जो अधिकार म्हणताय ना तुम्हाला होता म्हणून मी बोलले, मग तो पण अधिकार मला होता आणि माझ्यासारखं तुम्हाला चांगलं कुणी नाही ओळखलेलं, मी तुम्हाला वैचारिकरित्याच उत्तरं दिलतं, पण तुम्ही वैचारिकरित्या उत्तरं नाही देता. ठीक आहे, मी तुमच्यावर व्हिडिओ टाकला, तुम्ही पण माझ्यावर व्हिडिओ टाकत होता, पण ज्या भाषेत मी तुम्हाला बोलले त्याच भाषेत तुम्ही सभ्य भाषेत बोलू शकत होता, पण तुम्ही तसं नाही करता. सगळी आई माय बाप सगळे तुम्ही काढले, घाणेरड्या घाणेरड्यांनाही ऐकायच्या शिव्या दिल्या, चारित्र्याला डाग लावले, चोरी चपाटीचे आरोप केले, जेणेकरून तुमच्याकडे काहीच पुरावा नव्हता किंवा तुम्ही काहीच त्याच्यातून सिद्ध करू शकत नव्हते. आणि अगदी ह्याच प्रकारे तुम्ही जरांगे पाटलांचे थंबनेल ठेवत होते. मग मला सांगा, जर तुम्ही एखाद्या पुढाऱ्याचं नेत्याचं कुठलं असं घाणेरड्या प्रकारे बोलायले तर तुमच्या कमेंटमध्ये येऊन फुलं नाहीत पडणार, फुलं नाहीत पडणार, कमेंटमध्ये येऊन तुमच्याच भाषेत तुम्हाला उत्तरं दिले जायचे. मग त्याच्यामध्ये काही चुकीचं वाटलं नाही, कारण सुरुवात तुम्ही बोलायला केली, पहिलं वैचारिकरित्या म्हणताय पण बोलायची सुरुवात तुम्ही केली, मग त्यावर कमेंटची सुरुवात पब्लिकनं केली. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही जी वैचारिकरित्या म्हणताय ना, बरं चला सोडा, माझी गोष्ट बाजूलाच ठेवा. आता एखाद्या पुरीनं तुम्हाला कमेंट केली ती एखाद्या पुरीनं तुम्हाला कमेंट केली, तुम्ही त्यावर त्या पुरीचा फोटो पोस्ट केला, आता माझ्याकडे त्याचे स्क्रीनशॉट आहेत, फोटो पोस्ट केला, त्याच्यावर काय लिहिलं की आळंदी व्यवसायचं जी आळंदीमध्ये जी वेश्या व्यवसाय चालत होता तिथं तुम्ही रेड टाकली होती स्वातीताईंनी तुम्ही, आणि त्या रेडमध्ये सापडलेली ही पण मुलगी आहे. अहो तुम्ही कायद्याला मानताय ना, मग तुम्हाला हेही माहीत नाही का पोलिसांनी सुद्धा जर कुठल्या वेश्या व्यवसायावर रेड टाकली तर पोलीस सुद्धा त्या पोरींचे चेहरे बांधतात.
समाजाला त्यांचे चेहरे दिसू देत नाही, त्यांच्या चेहऱ्याला रुमाल बांधायला लावतात आणि ते सोशल मीडियावर दाखवलं जातं की असं असं पोरी पकडल्या. मग फक्त तुम्हाला पर्सनल, तुमच्या पर्सनल अकाउंटला तुमच्या पर्सनल अकाउंटला एखाद्या पोरीनं कमेंट केली म्हणून तुम्ही त्या पोरीचा चेहरा डायरेक्ट चेहरा दाखवून त्या वेश्या व्यवसायाशी त्या पोरीचा लांब लांबपर्यंत संबंध नव्हता तरी तुम्ही तिचा फोटो टाकला. आता ते वेश्या व्यवसायाचं खूप मोठं रॅकेट होतं, उद्या त्या पोरीची चौकशी पण होऊ शकत होती तुमच्या त्या पोस्टवरून की बाबा ही खरंच त्या वेश्या व्यवसायात होती का. म्हणजे इतक्या मोठ्या रॅकेटचं तुम्ही अक्षरशः तुम्हाला कमेंट केली म्हणून सगळा बाजार लावला होता, बाजार मांडला होता. मग कुठंतरी ही गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी तुम्हाला तर केलाच नाही फोन, मी तुम्हाला फोनच नाही केला, मी फोन केला स्वातीताईला. आता त्याचं कारण काय होतं स्वातीताईला फोन करण्याचं, तर बाबा की त्या ह्याच्या अध्यक्ष स्वातीताई होत्या, ज्यांनी रेड टाकली ना ज्या ग्रुपनं, त्या ग्रुपच्या अध्यक्ष स्वातीताई होत्या. मग जर एखादी पोस्ट चुकीची व्हायरल होत असेल तर समाजाला विचारायचा प्रत्येकाला अधिकार असतो की खरंच ती पोरगी त्याच्यात होती का. जर ती पोरगी नव्हती तर तुमच्या पर्सनल अकाउंटला त्या पोरीचा फोटो टाकून चुकीचं का पसरवताय? मग तुम्ही अशा तुमची पर्सनल दुश्मनी काढून चुकीच्या पाटलांविषयी सुद्धा किती गोष्टी पसरवल्या असतील, सरळ शंका येतीच मराठा समाजाला. मग ती तुम्हाला मी काय केलं, स्वातीताईला कॉल केला, स्वातीताईला जय भीम, त्यांचं कौतुकही केलं आणि त्या कौतुकाला एक आहेतही. तर तुम्ही काय केलं, कदाचित तुमच्याकडे स्वातीताईनं फोन दिला असेल, जेव्हा मी तुमच्याशी, माझ्याकडे ती पण रेकॉर्डिंग आहे बरं का, तुमच्याशी बोलायला लागले तेव्हा तुम्हाला मी काय म्हणले की बाबा तुम्ही असं तर आधी तुम्ही काय म्हणले, मी त्या महा जी महाराजीन होती तुम्हाला वाटलं मी तिच्या सं संदर्भात बोलते, तर नाही नाही मी तिचं नाही टाकलं, मी म्हणलं मी तिचं नाही बोलत, ज्या मुलीचा तुम्ही फोटो टाकलाय ती मुलगी खरंच वेश्या व्यवसायामध्ये तुम्ही पकडली का, असा प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तुम्ही काय मला उत्तर काय दिले की त्याच्यात तुमचा काय संबंध आहे आणि एवढंच नाही तर जेव्हा माझ्या मुलीची एडिटिंग होत होती तेव्हा तुम्ही कसं बोलले नाहीत, मुलीची एडिटिंग का होत होती मी ह्याचं कारण पहिलं शोधते, किंवा तुमची एडिटिंग का होत होती, बरं ठीक आहे तुमच्या मुलीची एडिटिंग करूच नाही हे कळलं पाहिजे, नाहीच केली पाहिजे. पण जेव्हा तुम्ही एखाद्या समजा तर मीच तुमच्यावर बोलले तर तुम्ही डायरेक्ट माझ्या आईबापावर बोलताय, माझ्या नवऱ्यावर बोलताय, माझ्या लेकरांवर बोलताय. आता जरांगे पाटील त्याचे त्यांच्या लेकरांचे काय गुन्हा होता, जरांगे पाटलांच्या लेकराविषयी तुम्ही बोलताय, त्यांच्या बायकोविषयी तुम्ही बोलताय, मग हे सगळं समाजाच्या लक्षात आलेच तुमच्या मुलीची एडिटिंग केली का, तर ते तुमच्या मुली आहेत. तुम्ही जर दुसऱ्याच्या मुलीला, मुलांना, दुसऱ्याच्या लेकरांना तुम्ही बोलताय, आता तुमच्याविषयी वैचारिक वादात मी बोलले तर तुम्ही काय केलं, डायरेक्ट हिच्या सुनाला ही त्रास असेल आणि हिच्या ह्याला त्रास असेल, म्हणजे तुम्ही कुटुंबापर्यंत जाताय, तुम्ही माझ्या आईबापाला शिव्या घातल्या. मग मला सांगा, जसं की तुम्हाला झोंबलं तुमच्या पुरीची एडिटिंग का केली, तसं मला झोंबलं नसेल का हो की मी बोलले होते तुम्हाला वाईट, मग तुम्ही माझ्या आईला शिव्या का घातल्या? आईचा काय संबंध येत होता तिथं की आईकडं कोण आलतं नामकं आलतं. मग Karma रि karma is the return. तुमचं कर्म तुम्हाला वापस आलं की जे तुम्ही पब्लिकला गरळ वागताय, तुम्हाला वैचारिक वादातून कोणी विरोध केला तुमच्या विचारांना तर तुम्ही त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीला शिव्या देताय. मग समाज काय करणार आहे? तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तीला बोलणारच झाला. आणि बरं ठीक आहे, तुम्ही मला विचारलं की माझ्या पुरीची एडिटिंग झाली तेव्हा तुम्ही नाही विचारलं, नाही बोलले. त्याच्या आधी मी व्हिडिओ टाकला होता की कुणीही असं एडिटिंग करू नका, एक माणूस की ह्या नात्यानं समाज करत होता, ती मी परत आता म्हणते योग्यच करत होता. कारण तुम्हाला कुणी बोललं की तुम्ही त्यांच्या आईला बोलायचे, तर आई म्हणजे आत्मा, आई म्हणजे देव, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, आत्म्यातला ईश्वर म्हणजे आई. आता तुम्ही एखाद्याच्या आईवर बोलताय, आईला घाणघाण शिव्या घालताय, अरे त्या आईनं नऊ महिने पोटात ठेवून त्या लेकराला सांभाळलेलं असतं, स्वतःचा जीव धोक्यात घालून जन्म दिलेला असतो, लहानाचं मोठं केलेलं असतं, तिला किती यातना झालेल्या असतात. आणि तुम्ही मग ती आई ही एक प्रत्येकासाठी देवता असती, त्या आईला तुम्ही शिव्या देताय जर वैचारिक वादातून तुम्हाला कोणी विरोध केला तर. मग तुमच्या पुरीची एडिटिंग झाली, तेच इतरांच्या आईला तुम्ही शिव्या दिल्या, इतर लोकांनी तुमच्या पुरीची एडिटिंग केली आणि तुम्हाला तुमच्या पुरीची एडिटिंग झाली की चुकीची वाटती. मग इतरांच्या आईला शिव्या दिलेले हे चुकीचं नसतं का? आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मी सगळे सेव्ह केलेत. पहिलंच मी काय सांगितलं, मी सगळे व्हिडिओ सेव्ह केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, आता मग मी तुम्हाला फोनवरती बोललं की बाबा त्या पुरीचं काय संबंध होता, की त्या पुरी खरंच वेश्या व्यवसायात सापडली होती का, तुम्ही तिचा पोस्ट कसं काय टाकली? तर तुम्ही मला उत्तर काय दिलं, माझी काम करण्याची हीच पद्धत आहे. म्हणजे जी ती गुन्हेगारच नाही त्या गुन्ह्यात तुम्ही सामील करणार का? एवढं मोठं रॅकेट पकडलं गेलं याच्यात सामील करणार का? आणि वरून तुम्ही काय म्हणले की स्वातीताई बांधील नाहीत. दुसरी गोष्ट सांगते, कोणती बी समाजसेवक असेल, ग्रुप लीडर असेल, एखाद्या ग्रुपनं जर खूपच चांगलं काम केलं आणि त्याच्यात तिसराच व्यक्ती किंवा त्या ग्रुपमधलाच व्यक्ती पर्सनल अकाउंटला चुकीची माहिती देत असेल, कुठला तरी पर्सनल राग काढून चुकीची पोस्ट टाकत असेल, तर ती मलाच नाही सगळ्यालाच प्रश्न विचारायचे अधिकार असतात बरं का. कारण ही मॅटर पर्सनल नव्हतं, घरगुती नव्हतं, ही सामाजिक मॅटर होतं, <coughs> सामाजिक मॅटर होतं आणि हा विचारायचा अधिकार प्रत्येकाला असतो. तर तुमचं डायरेक्ट उत्तर ह्या भाषेत होतं, माझी काम करण्याची तीच पद्धत आहे. ती पण रेकॉर्डिंग मी केलेलं आहे की त्या पुरीची पोस्ट केल्यानंतर असं असं, उद्या ती पण पुढच्या वेळेस होणारच आहे, मी ते पण रेकॉर्डिंग दाखवणारच आहे की बाबा असं असं उत्तर मला मिळालेलं होतं म्हणून. पुढचा योग आला, कारण एक सांगू का, मला कुठंतरी तुम्हाला एक कारण सांगते, मी त्या आंदोलनाला खरंच नव्हते गेले भोसरीतल्या जवळ असून सुद्धा. का तर एक महिला म्हणून आणि तुमच्या पुरी गुन्हे आहे, तुमच्या पुरींचं एडिटिंग करणं हे खूपच चुकीचं आहे आणि मूर्ख लोकांनी असं करू पण नाही. मी आज बोलते, करू पण नये. ठीक आहे, कुत्रं आपल्याला चावलं म्हणून आपण कुत्र्याला नाही चावायचं इथपर्यंत मी बोलू शकते. पण नाही आले म्हणजे मी फक्त तुमच्या गुणी पुरी आहेत, खरंच गुणी आहेत बिचाऱ्या. कधीही सोशल मीडियावर येऊन त्यांचे त्यांचे व्हिडिओ टाकतील, काय करतील, पण ह्या बाबतीत कधी त्या बोलल्या नाहीत की माझ्या आईची एडिटिंग करतात किंवा कधीही नाही, कुणालाही शिवीगाळ केली नाही ह्या विषयावरून. दुसऱ्याच्या कुणाच्या पुरी असत्याना तर सरळ बोलून निघले असते की असे असं आहे समाज, माझ्या आईचं असं, पण नाही नाही, खरंच त्या पुरीली मानावं लागल राव. काय म्हणतात ना, कमळ नेहमी घाणीत उगवतं, असं काम झालंय तुमच्या पुरीचं. खरंच तुमच्या पुरीना कमळापेक्षा सोज्वळ आहेत. म्हणून मला कुठंतरी वाटलं, मला आता मला वाटलं नव्हतं एवढी गर्दी होईल म्हणून, पण मला कुठंतरी वाटलं की बाबा नाही नको, कारण काय होईल की ह्यांच्यावर पोलीस केस वगैरे झाल्या तर त्याचा त्रास त्यांच्या पुरींला होणार आहे. आणि मी देवाला हीच मागेन की तुमच्या कुठल्याच गोष्टीची सावली किंवा वाईट छाया ना तुमच्या पुरीवर कधीच पडू नये, खरंच पडू नये. तुमच्या पुरी नेहमी सुखात राहाव्या. पण परत एकदा सांगते वानखेडेबाई, परत एकदा म्हणते की नका बोलताना ठीक आहे, तुम्हाला पाटलांचे विचार पडत पटत नाहीत, वैचारिकरित्या विषय मांडा, वैचारिकरित्या बोला, फक्त शब्द आवरा, कारण सगळा खेळ जी होतोय तो तुमच्या शब्दांमुळे होत आहे बरं का.